आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
विधिमंडळाच्या सभागृहात रमी खेळणाऱ्या आणि वादग्रस्त विधानं करणाऱ्या कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंचा आज राजीनामा घेतला जाणार की महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांकडून त्यांना अभय मिळणार, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून. राज्याच्या पावसाळी अधिवेशनात सभागृहात बसून रमी खेळणारे कृषीमंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. मात्र अधिवेशन संपून आठवडा उलटला तरी अजित पवारांनी कोकाटेंना जाब विचारलेला नसल्यानं कोकाटेंच्या राजीनाम्याची शक्यता आता धूसर होत चालली आहे. मात्र अजित पवारांनी कोकाटेंच्या चुकांबाबत इशारा दिल्याचं स्पष्ट केलंय. तर कोकाटेंच्या राजीनाम्याचा चेंडू मुख्यमंत्री devendra fadnaviसांच्या कोर्टातही टोलवलाय. दरम्यान अजित पवारांच्या वाढदिवसाचं निमित्त साधत मंत्री आणि आमदारांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलाय. तिथेच कोकाटेंचा सेंड ऑफ केला जाणार का असा टोला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि आमदार रोहित पवारांनी लगावलाय. तर दुसरीकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं थेट राज्यपालांची भेट घेत पाच वादग्रस्त मंत्र्यांचा राजीनामा घेण्याची मागणी केली आहे. आता हे पाच वादग्रस्त मंत्री कोण तेही पाहूयात. manikrao kokate कृषी मंत्री, sanjay shirsat सामाजिक न्यायमंत्री, yogesh kadam गृह राज्यमंत्री, sanjay rathod मृदा व जलसंधारण मंत्री, Nitesh Rane मत्स्य व्यवसाय मंत्री. तर ही पाच नावं आहेत जी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं ज्यांच्या विरोधात राज्यपालांकडे तक्रार केली आहे आणि थेट त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका पाहता मंत्र्यांच्या राजीनाम्यानं फटका बसण्याची शक्यता असल्यानं मुख्यमंत्री devendra fadnaviसांनी मात्र पाचही वादग्रस्त मंत्र्यांना अभय देण्याचे संकेत दिलेत. महायुती सरकारच्या स्थापनेनंतर अवघ्या चार महिन्यात पहिली विकेट पडली. त्यानंतर आता पाच मंत्री विरोधकांच्या हिटलिस्टवर आहेत. त्यामुळे अवघ्या वर्षभराच्या आतच मंत्रिमंडळाला गळती लागली तर जनतेत त्याचा नकारात्मक संदेश जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळेच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सावध भूमिका घेत असल्याची चर्चा आहे. मात्र तरी सुद्धा ajit pawar स्नेहभोजनाच्या कार्यक्रमात कृषीमंत्री कोकाटेंना नारळ देणार की अभय देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. आपल्याला काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.